अर्पितो प्रभूला सर्वच काही, त्वरेने माझ्या मनी तू राही. अर्पितो प्रभूला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अठ्ठावीसाव्या अध्यायातील चौदाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, जो नेहमी पापभीरू असतो तो धन्य, पण आपले मन कठीण करीतो तो विपत्तीत पडतो. मन कठीण करणे म्हणजे समोर वास्तव किंवा सत्य दिसत असूनही त्याचा स्वीकार न करणे. एकदा प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांसोबत मचव्यांत बसून चालला होता. ते आपल्यासोबत भाकरी घेण्यास विसरले होते. त्यांच्याकडे केवळ एकच भाकर होती व ते चर्चा करीत होते की प्रभू येशूसह त्या तेरा जणांस ती एकच भाकर कशी पुरेल. या घटनेच्या काही दिवसांपूर्वीच प्रभू येशूने पाच भाकरी व दोन माशांतून पाच हजाराहून कितीतरी अधिक लोकांना तृप्त केले होते व शेवटी बारा टोपल्या भाकरीचे तुकडे उरले होते. तर दुसऱ्या एका प्रसंगी सात भाकरींतून चार हजाराहून कितीतरी अधिक लोकांना खाऊ घातले होते व त्यानंतर सात टोपल्या भाकरी उरल्या होत्या. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याचा एकदा नव्हे तर दोनदा अनुभव घेतल्यानंतरही आपल्याकडे आता एकच भाकर आहे म्हणून शिष्य चिंता करीत होते. याला अविश्वास नाही तर काय म्हणायचे? त्यांचे बोलणे ऐकून प्रभू येशू त्यांना म्हणाला, तुमच्याजवळ भाकरी नाहीत याविषयी चर्चा का करिता? तुम्ही अजून ध्यानात आणीत नाही व समजतही नाही काय? तुमचे अंतःकरण कठीण झाले आहे काय? डोळे असून तुम्हाला दिसत नाही काय? कान असून तुम्हाला ऐकू येत नाही काय? तुम्हाला आठवत नाही काय? मनुष्य जेव्हा आपले अंतःकरण कठीण करीतो तेव्हा असेच होते. सत्य समोर असूनही ते त्याच्या लक्षात येत नाही व त्याला ते समजतही नाही. डोळे असूनही त्याला ते दिसत नाही व कान असूनही त्याला ते ऐकू येत नाही. सर्व घटना ताज्या असतानाही त्या त्याला आठवत नाहीत. आजच्या जगाची स्थिती वेगळी नाही. प्रभू येशू ख्रिस्ताचा इतिहास फार जुना नाही. या सर्व घटना अवघ्या दोन हजार वर्षांपूर्वीच्या आहेत. त्यांचे ऐतिहासिक, भौतिक व भौगोलिक पुरावेही उपलब्ध आहेत. तरीही मनुष्य मानवांच्या पापांकरिता वधस्तंभावर स्वतःचे अर्पण करणाऱ्या व कबरेतून तिसऱ्या दिवशी पुन्हा उठलेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास नकार देतो व पापक्षमा व सार्वकालिक जीवनापासून वंचित राहतो. आपणही आपले मन कठीण केल्याने ही सुवार्ता आपल्या लक्षात येत नाही व ती आपल्याला समजत नाही काय? डोळे असूनही आपण बघत नाही व कान असूनही आपण ऐकत नाही का? मन कठीण केल्यास व या सुवार्तेकडे दुर्लक्ष केल्यास आपण नरकदंडास पात्र ठरले जाऊ. सत्य स्वीकारण्यास व सार्वकालिक जीवन मिळवण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.